नमस्कार मित्रांनो मित्रांनो विधानसभा दोन हजार चोवीसचा जयघोष झालेला आहे आणि त्या अनुषंगानं आपण लातूर जिल्ह्यामधील औसा मतदारसंघामध्ये प- यात्रा करत आहोत आणि आज आपण या औसा मतदारसंघामधील हासेगाववाडी या गावी आलेलो आहोत. मित्रांनो, इथं काही ज्येष्ठ मंडळी दिसत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. या गावामध्ये जे स्थानिक कामं वगैरे काय झाले ते जाणून घेऊया, आणखी इतर गोष्टीवरती पण चर्चा करूया. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार भैया.
नमस्कार.
भैया, आत्ताच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्यात, अगदी दोन महिने झाले त्या गोष्टीला होऊन, आणि आता लागलीच पुढील दोन महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आपल्या मतदारसंघामध्ये होणार आहेत.
होय की.
त्या अनुषंगाने मी ते चर्चा करण्यासाठी इथं आलेलो आहे.
हो.
आत्ता आपल्या सत्ताधारीमध्ये कोण आहेत, म्हणजे आपल्या मतदारसंघाचा आमदार कोण आहेत?
अभिमन्यू पवार साहेब.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये अभिमन्यू पवार साहेबांना जर तिकीट भेटलं, त्यांच्या विरोधातला तुम्ही चेहरा कोण बघताय?
साहेबालाच बघणार ना.
त्यांच्या विरोधातला चेहरा टक टसल देणारा चेहरा नेतृत्व कोण आहे?
नाही, आपल्याला ते थोडं काय माहीत नाही बरं, साहेबाला आम्ही मदत करू शकतो.
साहेबांचं
हं, अभिमन्यू पवार साहेब.
अभिमन्यू पवार साहेबांचं आपल्या तालुक्यामध्ये काम कसं झालं किंवा आपल्या गावामध्ये कसे कामं झाले?
नंबर एक काम झाले साहेबांनी.
नंबर एक.
हा, नंबर एक काम केलं उगाच साहेबांनी नाही कसं म्हणावं. हं.
अं, कोणते कोणते विकास कामं झाले जरा सांगू शकता का?
रस्ते झाले, पुन्हा अंगणवाडी झाल्या दोन चार, पुन्हा टाक्या झाल्या दोन, पुन्हा सभागृह झाले एक झालं, पाईपलाईन झाली पुन्हा.
पाईपलाईन झाले, पुन्हा आणि टीव्हीवर
हं. ते पुन्हा टीमवर लाईट गेली.
लाईट गेली.
हां, पुन्हा टीमपासून प काय आ- पानचिंचोलीपासून आशेगावडीपर्यंत पाईपलाईन आली. हं. एवढे कामं झाले साहेबाच्या हातावर.
ठीक. तुम्ही जे कामं झालेले आहेत या कामाबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हां, समाधान साहेब.
तुम्हाला काय वाटतं, आणखी जास्त कामं झाली असती, होऊ शकली नाहीत असं वाटतंय का?
ए नाही नाही, काही नाही. आ- अपेक्षा काय, अरे वरून येईल तसं घ्यावं लागतं की साहेबाच्या घरून अं, राहते का? हां.
पुढील पाच वर्षासाठी त्यांना जनता दुसऱ्यांदा संधी देईल का?
बाळाचा नंबर दिले.
हा, नाही देणार की, अवश्य देणार.
अवश्य देणार.
हम्म.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती घेरलं जात आहे त्यांना, तुमचं काय म्हणणं आहे?
हं, तसं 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 काय नाही, तसं काय टेन्शन नाही.
शेतकरीच्या मुद्द्यावरती येऊया आपण. शेतकऱ्याच्या मालाला सध्या भाव कमी आहे, एकदम भाव कमी झालेला आहे, चार हजार साडेचार हजार रुपये भाव आहे.
भाव आ, नाही, भाव द्यावं लागते शेतकरीवाला.
या गोष्टीवर तुमचं काय म्हणणं आहे?
हो हां, साहेबांनी करून आणावं वरून भाव ते शेतकऱ्याला द्यावं की मंजुरी करून.
द्यावं लागते. तुम्हाला काय वाटतं, भेटेल भाव?
भेटेल ना, त्यांनी काय मंजुरी केलं भेटते ना. हम्म, हम्म.
भेटेल. थोडक्यात काय तर यावेळेस अभिमन्यू पवार साहेबांना टसल देणार नाही तर तुम्ही कोणाचं बघता?
बॉक्स पण आला दिनकर माने.
नाही, आता ते तसं काय आपल्याला नसते. हा, उबळी तसं नाही. हां.
चालतंय, ठीक आहे. भैया मला सांगा,
नाही, त्याला बरोबर आहे, मला विचारायचं त्याला मला मला
हा, त्याला बोला.
एकाच आहे.
मला मला
बोल की दोस्ता.
चालेल, झालं झालं,
नाही
नाही, मला
त्यांना क्लिअर
झालं ना झालं.
मला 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 बोला.
केले प्रश्न, क्लिअर चालतंय, क्लिअर प्रश्न.
बोला काय झालं तरी, याचं काय नसतंय.
नाही, मला.
नमस्कार भैया.
नमस्कार.
भैया, विधानसभेच्या निवडणुका अगदी दोन महिन्यावरून ठेपलेल्या आहेत हा.
हां,
आपल्या मतदारसंघामधून यावेळेस कोणत्या कोणत्या नेतृत्वामध्ये टसल होईल असं तुम्हाला वाटतंय?
चेहरा कोण कोण आहे निव- निवडणुकीचा चेहरा कोण कोण असणार आहेत?
शिवसेनेचं तिकीट मागण्यामागे संतोष सोमवंशी आणि दिनकर माने आहेत.
हां.
तर याला याच्यामध्ये तरुण नेता म्हणून अ, संतोष सोमवंशीला तिकीट दिलं जाईल शिवसेनेतर्फे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि congress पक्ष जर बघायला गेलं तर अ, उडगीला तिकीट दिलं जाईल.
हम्म.
आणि मग इथं आता सध्या bjpचा आमदार आहे अभिमन्यू पवार साहेब, मग त्यां त्यांच्याबाबत बी एवढे कामं झालेत गावात असे, पण असे विशेष करून काही नाहीत बी.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
हां,
मग भारतीय जनता पार्टीचे जे आहेत आम अ, उमेदवार अभिमन्यू पवार साहेब यांना टसल देणारं नेतृत्व तुम्ही कुणाच्या रूपाने बघता? संतोष भाऊच्या रूपाने बघता, दिनकर मानेच्या रूपाने बघता, दिनकर माने साहेबांच्या रूपाने बघता की श्री शैल्या उडगे साहेबांच्या रूपाने बघता?
आता अभिमन्यू पवार जर ठसल द्यायचा माणूस असेल तर संतोष भाऊला काही जेवढं मतदान पडत नाही.
हां हां हां
मग दिनकर माने जर उभारलं तर शंभर टक्के निवडून येते,
हां. दिनकर माने साहेब जर थांबले तर निवडून येणार.
निवडून येते.
अ, कोणत्या मुद्द्यामुळे या सरकारला हानी हो पोहोचला असं तुम्हाला वाटतं? अभिमन्यू पवार कोणत्या मुद्द्यावरती त्यांचं थोडक्यात घसरण होईल असं तुम्हाला वाटतंय?
अभिमन्यू पवारला म्हणजे त्यांनी जे जसं बोलले होते, आता इथं पहिलं सभा झाली होती की मी प्रत्येक गावाला जास्त भेट देतो, जास्त ही करतो.
हम्म. हम्म.
आता पैसे तर ही कोणतंही सरकार असून किंवा पक्ष आ, सत्तेत असो किंवा नसो, पक्ष तर सर्व गावाला पुरवतातच, सभागृह म्हणा ही म्हणा, पण एवढं त्यांनी जेवढं पाहिजे तेवढं दिलं नाहीत असे काही, मग त्याच्यामुळं त्यांचा पक्ष घसरला असं वाटतंय.
हम्म. हम्म. हम्म.
हां.
भैया, या निवडणुकीमध्ये, आमदारकीच्या या निवडणुकीमध्ये तुम्हाला कोण वाटतं की कोण जिंकून येईल?
मागायला बघितलं का खासदार की कोणाला?
हां.
ओमराजे आला. हां.
ओमराजे.
हम्म.
लालाबाचे ही गाव ही
हम्म, हम्म.
अजून बी ती येते की
ओमराजे येणार यावेळेस पण?
ह्यावेळेस ओमराजे नाव दिनकर माने साहेब, माने साहेब येते शंभर टक्के कुस्ती खेळून आपण आव आपण लाल बादशाह असं म्हणायचं.
दिनकर माने साहेब येणार. माने साहेब. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. अभिमन्यू पवार साहेबाची कामं तुम्हाला कशी वाटतात?
त्याचं कुठं काम आहे?
नाही.
कुठं काम केलं मला दाखव बरं गावात, कुठं दिसलं का त्याचं काम?
हम्म, हम्म.
देशाचं काम त्यानं केले का?
हम्म, हम्म, हम्म.
होय, ते फडणवीस माणूस आहे.
नमस्कार भैया.
नमस्कार.
भैया, आत्ताच लोकसभेच्या निवडणुका आपल्या मतदारसंघामध्ये पार पडलेल्या आहेत आणि लागलीच आता दोन महिन्यावरती येऊन विधानसभेच्या निवडणुका ठेपलेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये आपल्या मतदारसंघातून उमेदवारीचा चेहरा कोण कोण असेल? तुम्ही कोणाकोणाच्या रूपाने चेहरे बघताय?
आता चेहरे चेहरे बघायचं झालं तर सगळं bjp आहे, congress आहे, अं, शिवसेना आहे, तर उद्धव गट आहे, अं, शिंदे गट आहे किंवा अजितदादा पवारचा गट आहे.
हम्म.
हम्म, हम्म.
आपल्या तालुक्यामध्ये टसल देणारे चेहरे कोणकोणते आहेत? की ज्या दोघांमध्ये टसल होईल असे चेहरे कोण कोण आहेत?
आपल्या तालुक्यामध्ये एक चेहरा आहे bjpचा अभिमन्यू पवार आणि जर दुसरा चेहरा बघितला तर तो आहे अं, ए- आपलं अं, उद्धव ठाकरे गटाचा अं, दिनकरराव माने.
हम्म, हम्म. हम्म. गटाचा कोण? दिनकरराव माने साहेब. अं, श्रीशैल्याप्पा उडगे साहेब पण आहेत.
तुम्हाला काय वाटतं, त्यांना भेटेल का तिकीट?
भेटणार ना, भेट भेटलं शंभर
त्यांना तिकीट भेटणार? म्हणजे तुमच्या तालुक्यामध्ये दुकडी म्हणजे दोघांमध्ये लढत होणार आहे का तिघांमध्ये लढत होईल असं तुम्हाला वाटतंय?
तिघामध्ये लढत होईल असं वाटतंय मला पण, शंभर टक्के.
तिघांमध्ये लढत होईल म्हणजे पवार साहेब, दिनकरराव माने साहेब आणि श्रीशैल उडगे साहेब, बरोबर?
घे. हां,
कोण जिंकून येईल?
याच्यामध्ये अभिमानी पवार जिंकून येतील. त्यांनी कामं केले तसं, कारण त्यांचे कामं जे बघ बघायचं झालं तर शेतकऱ्यासाठी शेतरस्ते म्हणा, मेन शेतकऱ्याला शेतकऱ्याचं जे उत्पन्न घे जे झाले ते आणण्यासाठी जे काही शेतामध्ये जे जाण्यासाठी रस्ता लागतो ते मेन शेतकऱ्याचं जे उत्पन्न आणण्यासाठी जे शेतरस्ते केलेत ते कुठंच नव्हतं झ- झालं.
अभिमन्यू पवार. कामं केलेत.
ते पहिल्यांदा अभिमानी पवारनी ही सुरुवात केलेली आहे की शेतरस्ते केलेले आहेत सगळीकडे, जागोजागी प्रत्येक गावगानी शेतरस्ते झालेले आहेत.
भैया, तुम्ही शेतकऱ्याच्या मुद्द्यावरती आलात म्हणून विचारतोय.
हम्म.
सध्या शेतकरी त्रस्त आहे की सोयाबीनला भाव नाही आहे म्हणून, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आहे म्हणून, या मुद्द्याकडे तुम्ही कसं बघता?
हम्म. नाही, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आहे, पण पुढे चालून येईल असं मला अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे. सोयाबीन सारख्या पिकाला तुम्ही किती भावाची अपेक्षा ठेवताय?
कमीत कमी क्विंटल सात आठ हजार रुपयाचा भाव यावा असं अपेक्षा.
सात आठ हजार रुपये. सध्या किती आहे माहिती आहे का तुम्हाला?
सध्या साडेचार पाच हजारपर्यंत आहे.
साडेचार पाच हजार रुपये.
हम्म.
पुरेसा आहे का तो भाव?
नाही, सध्या पुरेसा नाही आहे सध्या.
जर तुम्हाला सरकारकडे मागणी करायची असेल तर तुम्ही कशा रूपाने मागणी करणार?
आता ह्याच तुमच्या माध्यमातूनच आम्हाला मागणी करावं लागेल किंवा शेतकऱ्यासाठी तुम्ही सात आठ हजार रुपये क्विंटली भाव द्या, ह्या तुमच्याद्वारेच आम्हाला मागणी करावं लागेल.
तुम्ही आता म्हणला की असं आपलं अभिमन्यू पवार साहेबांची कामं चांगली झालेली आहेत.
हम्म.
थोडा मी वेगळ्या मुद्द्यावरती येतोय.
हम्म.
मराठा आरक्षण जो पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलेला मुद्दा आहे, तुम्हाला काय वाटतं आपल्या भागातून किंवा आपल्या गावातून वगैरे या मुद्द्यावरती मतदान कसं होईल?
हम्म. मराठा आरक्ष आरक्षणाचा आहे ना मेन मुद्दा आहे ना तो ॲक्च्युली मध्ये सगळं मराठा आरक्षण हे भेटलंच पाहिजे आणि मराठा आरक्षण भेटणं ही एक सध्याची गरज आहे. कारण मराठा असं नाही की सगळेच मराठा रिच आहेत आणि हां समान कायदा पण झाला पाहिजे.
या निवडणुकीमध्ये तुम्ही जिंकून येणारा चेहरा कोणता समजताय?
अभिमन्यू पवार.
अभिमन्यू पवार साहेब. या निवडणुकीमध्ये तुम्हाला कोण वाटतंय जिंकून येणारा चेहरा कोण आहे?
अभिमन्यू पवार.
अभिमन्यू पवार साहेब. तुम्हाला काय वाटतंय भैया? बस ठीक आहे. दिनकरराव जिंदाबाद. नमस्ते भैया.
नमस्ते.
भैया, मी एक चेहरा सांगणार आहे, राजकारणामधला चेहरा असणार आहे. त्या चेहऱ्याचं नाव सांगितलं तुम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटतं ते तुम्ही सांगायचं आहे. देवेंद्र फडणवीस यांचं नाव ऐकल्यावर तुम्हाला काय वाटतंय?
हा, हुशार व्यक्तिमत्व महत्व आहे.
हुशार व्यक्तिमत्व आहे.
हं, संवेदनशील विचार सगळं.
एकनाथ शिंदे साहेब यांचं नाव घेतलं काय वाटतं तुम्हाला?
अ, साहेब बी चांगले काम करते, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री म्हणून चांगले.
शरद पवार हा चेहरा जेव्हा तुमच्या डोळ्यासमोर येतो तेव्हा तुम्हाला काय वाटतंय?
नाही, शरद पवारच काय नाही, काय वाटत नाही.
वाटत नाही काही?
हं.
चालतंय. आपल्या तालुक्यामध्ये येऊया. आपल्या औसा तालुक्याचा तुम्ही ढाण्या वाघ असा जर मी शब्द काढला तर तुम्ही कोणाला समजता राजकारणाच्या याच्यामध्ये?
अभिमन्यू पवार साहेब.
अभिमन्यू पवार साहेब. दिनकर माने साहेब वगैरे यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
काय काय नाही त्यांच्याबद्दल.
काय मत नाही आहे. या आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अभिमन्यू पवार साहेबांना टसल देणारा चेहरा कोणता आहे?
कोण नाही.
कोणच नाही.
पवार साहेबाला टसल देणारे आहेत भरपूर, बरं येत नाही निवडून.
येत नाही, येणार नाही आहेत. काय येणार नाहीत निवडून?
काय कामाला ब जास्त केलेत पवार साहेबांनी, ज्या सगळे गावातले रस्ते, आपले शेतरस्ते, हं, काम हं, काम पूर्ण झाले.
कामं झालेली आहेत. तुम्हाला माहीत असेल मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे, या मुद्द्याकडे तुम्ही या सरकारला कसं समजता? काय त्यांची काय भूमिका आहे, असं काय वाटतं तुम्हाला?
द्यावं लागते आरक्षण, पण ओबीसीचं म्हणजे ओबीसीमधून द्यायचं नाही.
म्हणजे जी जरांगे साहेबांची जी मागणी आहे ओबीसीच्या प्रवर्गातून की मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे, तुम्हाला काय वाटतं हे हे योग्य आहे का नाही तुमच्या पद्धतीने? तुम्ही काय म्हणताय?
नाही, योग्य नाही.
मग मराठ्यांना आरक्षण कसं भेटायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं कसं भेटेल आरक्षण?
आरक्षण म्हणजे याचं समान भेटावं लागतं सगळ्याला.
सगळ्यांना समान, सगळ्यात आरक्षण काढून घ्यावं असं वाटतं तुम्हाला?
हं, सगळ्याचंच काढलं तर सरसकट.
सरसकट काढलं तर ठीक आहे.
हं.
शेतकऱ्याच्या मुद्द्याकडे येऊया. शेतकऱ्याचा जो सध्या सोयाबीनसारख्या पिकाला भाव वगैरे आहे, इतर भरपूर पिकं आहेत, भाव नाही असं शेतकऱ्यांची मागणी आहे. तुम्ही या सरकारला काय समजता या ह्या बाब- ह्या बाबतीमध्ये?
भाव वाढ वाढवावं लागतं सरकारनं खऱ्या. हं.
भाव वाढायला पाहिजेत. लास्ट विचारतो, यावेळेस आपल्या मतदारसंघातून जिंकून येणारा चेहरा कोण आहे?
अभिमन्यू पवार साहेब.
अभिमन्यू पवार साहेब. ठीक आहे, या भैया तुम्ही या बोलू.
चला congress.
प्रश्न असा असणार आहे पहिल्यांदा, या निवडणुकीमध्ये उमेदवाराचे चेहरे कोणते कोणते असणार आहेत?
चेहरे दिनकर माने.
हां, आणि
हां, निस्ता आपल्या काँग्रेसचा कुठला प्रभू
नाही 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 म्हणजे कोणाकोणाला तिकीट भेटेल असं वाटतं ते सांगायचं, आणि त्याच्यानंतर मी म्हणणार.
तिकीट संतोष सोमवंशी किंवा दिनकर माने.
हां हां नाही नाही त्यांना विचारते, सांगू द्या.
हां,
म्हणजे असे हा प्रश्न असणार, इथून सुरुवात करेन मी, चालतंय?
होय की होय की.
ठीक आहे, चालू करा. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चालू केलेस भैया? अं, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार कोणाकोणाला तिकीट भेटेल असं तुम्हाला वाटतं?
हां,
कोणत्या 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 उमेदवाराला तिकीट भेटेल असं वाटतंय?
शैलेश उटगे किंवा दिनकर माने, संतोष सोमवंशी या तिघापैकी कोणाला भेटू आम्ही त्याच्या समर्थ.
अभिमन्यू पवार साहेब
ए ते तर नकोच आम्हाला, नकोच, ती टाकून दिलेला आहे ती. हां हां,
काय म्हणजे कशामुळे एवढे रुष्ट आहात?
नाही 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 नाही, bjp आम्हाला नगच या गावात. हां
कोणत्या कारणामुळे तुम्ही त्यांच्यावरती रुष्ट आहात?
हां,
कोणत्या कारणामुळे रुष्ट आहात त्या सरकारवरती?
नाही नाही नाही, म्हणजे कसं आहे, नुसतं आपलेच जी एस टी ही ही करणे ती करणे, त्याच्यात आम्हाला त्याचा कसलाच प्रभाव नाही.
नाही, शेतकऱ्याचा मुद्दा वगैरे असेल.
शेतकऱ्याला भाव कसा होता, कसा होता भाव? नऊ हजार होता. आता काय इथं सोयाबीन त्रेचाळीसशे चार. हां, मग त्याच्यात काय सांगा की उद्धव ठाकरे होता तेव्हा कसला भाव होता? नऊ हजार सोयाबीन गेली माझं हे का. हां, सोयाबीन गेली.
नऊ हजार रुपये सोयाबीन.
हां,
थोडक्यात काय शेतकऱ्याच्या मालाच्या भावाच्या बाबतीमध्ये हे सरकार नको आहे सर.
नको आहे आम्हाला, नको आहे, नको सरकार. मला उद्धव ठाकरे पाहिजे मुख्यमंत्री,
उद्धव ठाकरे मुख्य मुख्यमंत्र्याच्या रूपाने तुम्ही उद्धव उद्धव ठाकरे साहेब बघताय, बरोबर.
उद्धव ठाकरे पाहिजे.
अ, मला काय म्हणायचं आहे, आत्ता जे आपल्या गावामध्ये आहेत विकास कामं वगैरे अभिमन्यू पवार साहेबाच्या रूपाने कसे झालेले आहेत रस्ते वगैरे?
काय मग वरून येणार निधी त्याला दि दिलंच की, वरून आले ते निधी निधी देणारच किती.
असं म्हणलं जातं की त्यांनी निधी खेचून आणतात म्हणतात.
काही काही नाही, त्याचा खेचून कसली जाणार नाही.
नाही आहे.
हां हां नाही.
अ, रस्ते वगैरे ब- विकास कामं झालेत का नाही? पण
विकास कामं कसलीच नाहीत आमची तर.
नाही झालेली.
नाही.
चालतंय. लास्ट प्रश्न विचारतोय, आपल्या मतदारसंघातून जिंकून येणारा चेहरा कोण असेल?
दिनकर माने.
दिनकर माने साहेब.
शंभर टक्के. नुसता अं, शैलेश उडगे.
शैलेश उडके साहेब.
उडगे साहेब.
चालते, ठीक आहे, चालते चालते, काय हरकत नाही, व्यवस्थित. या बसलेल्या बैठकीमध्ये एक सिंपल मी कौल घेणार आहे. काय या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये जिंकून येणारा चेहरा कोण वाटतो तुम्हाला?
सांगा बा. सीट भेटण्यावर दिनकर माने, नुसता शैलेश उडगे ना संतोष भाऊ हे. हां.
भया, तुम्हाला काय वाटतं, कोण जिंकून येईल?
मी उस्मानाबादचा म- हे आजोळ आहे माझे.
चालते, तुम्ही सांगा भया.
उद्धव ठाकरे. हम्म, काय उद्धव ठाकरे मला काय.
नाही, नाही, द- नाही, मी तोच भाग कट करतो मी डबल आहे का मग? चालते चालते चालते. जिंकून येणारा चेहरा कोण असेल?
अभिमान्य पवार.
अभिमन्यू पवार साहेब. भया, अं, मला तुम्ही सांगा, यावेळेस आहे का मतदान? नाही आहे. चालते चालते, दोघांचं काय झालं. भया, जिंकून येणारा चेहरा या निवडणुकीमध्ये कोण असेल?
तिकीट भेटण्यावर आहे, दिनकर माने साहेब किंवा श्री शैले उडगे साहेब किंवा संतोष भाऊ सुमोशी.
ठीक आहे, चालते. त्या तिघापैकी एकाला जर तिकीट भेटलं तर तो चेहरा जिंकून येईल.
हो हो.
भया, मला सांगा, जिंकून येणारा चेहरा या निवडणुकीमध्ये कोण आहे?
हे अभिमानाला ठसल देणारा माणूस म्हणतो दिनकर माने.
हां.
आणि तिकीट भेटलं तर ठसलीमध्ये उडग्या बी येईल.
फायनल कोण येईल एक चेहरा तुम्हाला कोण वाटते?
फायनल. आणि तसं पण औसा तालुक्याचं जर बघा गेलं तर ह्या तालुक्यामध्ये तुम्ही म्हणला मराठ्याचा आरक्षणाचा मुद्दा, ह्या तालुक्यामध्ये इतर समाज बी भरपूर आहे.
हां. हम्म, हम्म.
हो, पहिलं आपलं बसवराज पाटील होते, मग तसं
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
पण तसं उडगे बी येऊ शकते.
ये, ठीक आहे, चालतंय. आणि कोण आहे का इथं? भाई, तुला तिकीट आहे का बाळा? जिंकून येणारा चेहरा कोण असेल?
आमदार अभिमन्यू पवार साहेब.
ठीक आहे, चालतंय.
मतदान आहे का?